आता तुमच्या शेतामध्ये तूर एका इकडे फुलावर आहे आणि मध्ये पाहतो तर आपण पूर्ण हात जाईल किंवा आता किती खोल असेल माहित
हो.
फूट फूट भरायची कमीत कमी.
नाही, वरून फुटबोऱ्याची दिसते, खालमध्ये किती असेल हे माहित नाही.
हो, पण खाली आहे आहे हो.
तुमच्या जमिनीची खोली किती असेल, माती किती फूट आहे इथं,
आता जवळपास इथं चार फुटाच्या वरच असेल,
है ना? म्हणजे ही भेग चार फुटापर्यंत गेलेली आहे.
चार फुटापर्यंत मुरमापर्यंत.
आता आपल्या शेतामध्ये अशा जर भेगा दिसल्या किंवा आपण एखाद्या टीव्हीवर दुष्काळाचं चित्र पाहतो
हो.
हम्म.
आणि त्या दुष्काळाचा आणि भेगाचा संबंध लावतो. म्हणजे जर दुष्काळ दाखवायचा असेल टीव्हीवर तर काय दाखवलं जाते?
हो, तर भेगा दाखवतो. हो, भेगा दाखवते जमिनीच्या.
हा, भेगा दाखवते.
धरणातल्या जमीन
हो.
हा हा
असेल तिथल्या भेगा किंवा शेतातल्या भेगा की बघा किती दुष्काळ पडला. आणि मग अशा भेगा पडल्यानंतर जनरली साहजिक शेतकऱ्यांना काय वाटतं की आता ही जमीन खूप कडक झाली.
कडक.
आता कडक जमीन झाली म्हणजे नांगरा लागेल,
हा.
हो.
म्हणजे आपण या नांगरायला लागतो आणि आपल्याला वाटतं की आता हे नांगरली म्हणजे हे जमीन नरम होणार.
नागर. हो.
जमीन कडक झाली असं आपल्याला वाटतंय आणि आपण मग नांगरतो.
नागर.
आता तुम्ही जमीन नांगरत असाल, दरवर्षी नांगरत असाल, मग दरवर्षी नांगरत आहात, ह्या भेगा बुजण्यासाठी किंवा जमीन कडक झाली तिला मऊ करण्यासाठी तर हे भेग तुम्हाला दिसूच राहिले.
हा, दरवर्षी दरवर्षी.
हो.
भेगा पडणं कधी बंद झालं?
नाही,
नाही.
कारण आता तुम्ही सांगताय तुमची जमीन काळी आहे, चार फूट आहे आणि या काळ्या जमिनीचा स्वभाव असा आहे की पाणी कमी पडलं तळा बसणार म्हणजे बसणार, तिच्या
पितळा बसते.
हो.
कडकसीनेची संबंधच नाही.
संबंध नाही.
पोळ्याला आपण बैल बनवतोय, तो उलणार म्हणजे उलणार.
हो.
आणि त्याच बैलाला पाणी लागू द्या किंवा आता या तुमच्या जमिनीत पाणी येऊ द्या, ही
हा, पूर्ण एकत्रित होते.
हो,
हा,
लोण्यासारखी नरम.
नरम नरम.
म्हणजे या जमिनीचा गुणधर्म आहे, पाणी जर गेलं तर कडक आणि
कडक आणि पाणी आला तर
पाणी आलं.
पाणी लागलं तर
नरम.
पुन्हा जशीच्या तशी.
नजर. म्हणजे याचा जमीन नांगरण्याची काही संबंधच नाही. उलट आता हे निसर्गानं नांगरलं.
हा
नागर नाही.
आता आपण बोलतो की उन्हाळ्याभर आता तुम्हाला दिसेल की काही शेतकरी तुम्ही करत असाल, आता जमीन कडक झाली म्हणून नांगर टाकणार, मोठा ट्रॅक्टरनं नांगरणार,
हो.
हा,
आणि ट्रॅक्टरनं नांगरणारे ढेकलं कसे पडतात या जमिनीत?
मोठ मोठ
मोठं.
म्हणजे जेवढी जमीन उरली ते सगळं
एवढं हा
एवढं तेवढं तेवढं पूर्ण पूर्ण
ढेकूल येते.
निघ पूर्णच्या पूर्ण निघून
ढेकलं.
मग आता हे ढेकूल तुम्हाला काय करावं लागते?
रोटावेटर
म्हणजे रोटावेटरचा एक्स्ट्रा खर्च वाढला, म्हणजे तुम्ही
खर्च वाढला,
बारीक करा.
नंतर काय करताय, बारीक केली,
बारीक
बारीक करा.
बरोबर आहे ना? तरी या जमिनीत पाणी नाही पडलं तर पेरता येते का?
नाही,
नाही.
म्हणजे पाणी पडल्यावरच पेरावं लागते.
पेरावं लागतं.
पण तुम्हाला दिसेल तुम्ही आता एखाद्या ठिकाणी नांगरू नका, रोटावेटर मारू नका, अशीच ठेवा आणि पाणी पडू द्या. पाणी पडल्यावर तुम्हाला दिसेल हे बघा बुजले.
हा,
उलट आता हे अशा जर भेगा असल्या, पहिलं दुसरं जर पाणी पडलं किंवा आता तुम्ही तुरीला एखादं पाणी देत असाल, गव्हाला पाणी देत असाल, अशी भेग असली तर पाणी कुठे जाते?
पाणी इथून कमीत कमी दहा ते पंधरा, हा दहा ते पंधरा
किती वेळ जात असाल? म्हणजे
खूप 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 वेळ जाते.
फूट दूर निघते.
तुमची मोटर तिथून इथं पाणी यायला किती वेळ लागेल?
भरपूर वेळ लागते.
कमीत कमी तिथं जर सोडलं तर अर्धा तास लागते इथे यायला.
मग याचा अर्थ काय, ते पाणी खाली मुरवते.
मुरवते,
मुरात पूर्ण.
म्हणजे पावसाळ्यात सुद्धा जेव्हा पहिलं पाणी येते तर ते पाणी कुठे जात असेल?
हो.
जमिनीतच मुरवते.
पूर्ण जमिनीवर.
भेगात.
आता हे जमिनीत जर पाणी गेलं तर जमिनीत ओलावा टिकून राहतो आणि तुम्हाला जसं याच्यामध्ये पाणी गेलं तर हे काय होते,
मिळून जाते.
मिळून जाते.
मिळून जाते. तुमची साधी वखर पाळी मारली तर तुम्हाला पेरण्यायोग्य जमीन होते. मग जर ते तशानच पेरण्यायोग्य जमीन होते तर आपण जे आता खर्च करतो
एक्स्ट्रा खर्च करून राहिलो.
खर्च हो हो.
हा
हे होऊन राहिलं, हे आपला वायफळ चालला.
हा
सोबत जेव्हा आपण आता याला नरम करतो, भुसभुशीत करता, नांगरटीच्या जमीन पाहिली असेल तुम्हाला दिसेल पाणी साचलेलं दिसेल, असं वाटते की खूप दलदल झालं, पण खाली ढेकूल कोरडच आहे, ते पाणी खाली जात नाही.
साचलेला. हा, खाली जात नाही.
खाली जात खाली जात नाही, बरोबर.
हो, रोटावेटर केल्यानं जमीन चोकअप होते,
वर आहे तुमची पाणी, जेवढी जमीन बारीक करणार रोटावेटरनं पाणी वाहायला लागते,
तेवढं पाणी वर वाह.
हम्म.
कारण या मातीचा गुणधर्म असा आहे, याला पाणी लागलं ना की ही सिमेंट सारखं काम करते.
हा
म्हणजे तुम्ही काळ्या मातीचे धरणं पाहिले असतील
हा हा
हो हो.
मोठे मोठे, जसं आपलं सोनाळा धरण आहे, एकबुर्जी धरण आहे,
हम्म.
हो.
हो, त्याच्यात काळी माती टाकते मेन.
त्याच्यामध्ये भिंत कशाची आहे,
हा हा काळी माती
बरोबर, काळ्यामध्ये.
काळ्या मातीची, कारण सिमेंट सारखं काम करते. म्हणजे ही जर बारीक करून ठेवतो म्हटलं इथं हे सिमेंट सारखं काम करेल, आणि सिमेंट सारखं काम केलं तर पाणी जमिनीत जात नाही.
तर पाणी खाली मुरत नाही. नाही
म्हणजे हे काळ्या भेगा चांगल्या आहेत का खराब आहेत?
नाही, हे चांगलं आहे.
नाही, चांगलं आहे.
ते उलट पाणी येऊन राहिले, म्हणून आपण जलतारा करतोय.
हो.
हे बघ, खाली पाणी जाऊ द्यायचं मुरमापर्यंत.
हम्म. हम्म.
तर हे भेगा पडणे म्हणजे जमीन चूक आहे किंवा कडक झाली असं नाहीये. जमिनीचा काळ्या मातीचा गुणधर्म आहे, पाणी आलं तर नरम होणार, पाणी सुकलं तर कडक होणार.
पाणी सुकलं कडक.
आणि उलट ही जमीन सुपीक आहे.
हा
आता याला फक्त जर आपण दुसरी गोष्ट केली की लवकर भेगा पडू नये, तर हे आच्छादन आहे, हे पाला पाचोळा जर
हो
हा हा हा
एवढा याच्यावर जास्त, हे ओल बाहेर जाणार नाही
हो हो.
जाणार नाही.
नाही.
आणि मग हे पिकाच्या मुळ्या तुटत नाही, नाहीतर याच्यात मुळी आले तरी तुटते.
हम्म.
हा, आणि
तुटते बरोबर.
म्हणजे पाला पाचोळ्याचं आच्छादन जर केलं
तुटल्यामुळेच पिकाचं ते हे होते. हा,
हो.
तर हे होणार आहे. म्हणजे जेव्हा आपण कमी नांगरतो किंवा नांगरत नाही तर याचे खुंट कुठे राहत असतील, खाली
हम्म.
खाली
खुंट्या, तसं आपण सगळेच खुंट बाहेर काढून घेतो. आता याचे खुंट खाली राहतात तर ते एक आच्छादन खाली पण आहे,
खाली कुजतात. हा
हो हो.
जमिनीला पकडून ठेवते ना ते,
हा हा हा
पकडून ठेवते ते.
अन्यथा काहीच नाही. हे सगळे खुंट काढले, तुम्हाला दिसेल इथं जमीन उरली का जास्त,
नाही.
नाही,
जमीन कुठे उरलेली दिसते
जमिनीमध्ये.
हे मोकळ्या जागेमध्ये.
मध्ये, म्हणजे झाडाजवळ नाही आहे.
हा हा
झाडानं काय केलं,
पकडून ठेवलं.
पकडून ठेवलेलं आहे,
पकडून ठेवलं. आता इथे जर तण असतं किंवा दुसरं काही असतं तर ते पकडून ठेवलं असतं.
तर पकडून ठेवलं असतं, पकडून ठेवलं
तुम्ही आता जेवढं आपण प्लेन करतो, आच्छादन कमी करतो, ते बोलते जास्त.
तेवढं. हा हा
त्यामुळे काळी जमीन आहे तर मी म्हणतोय न नांगरलेली चांगली, न नांगरता खर्च पण वाचणार आहे.
चाल चालेल. हो.
आणि ज्या जमिनीत आपण नांगरत नाही, रिसर्च असं सांगते की ज्या जमिनीला जेवढं कमी नांगरलं, जमीन नांगरत नाही त्या जमिनीची सुपीकता ऑटोमॅटिक वाढते.
हम्म.
वाढते
आणि ज्या जमिनीमध्ये नांगरतो त्या जमिनीमध्ये कितीही खत टाका, तिचा ऑर्गॅनिक कार्बन हा पॉईंट वीस तीसच्या पुढे जातच नाही.
तरी जात.
म्हणजे जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन सगळ्यात महत्वाचं, आणि तो जर वाढवायचा आहे तर जमीन नांगरली नाही तर तो मात्र ऑटोमॅटिक वाढायला लागतो. आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये हे तपासून पाहू शकता आणि मग आपल्याला जर पटलं, समजलं तर आपण त्यानुसार पुढे जाऊ शकता. धन्यवाद.